नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी क्षेत्रफळ हे प्रकरण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आज आपला लेक्चर नंबर फर्स्ट आहे आणि आज लेक्चरमध्ये आपण सरावसंच 15.1 या ठिकाणी सोडवणार आहे. जर तुम्हाला इयत्ता आठवीचे या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज असतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघूया आजचा सरावसंच 15.1 मधला पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, एका समांतरभुज चौकोनाचा पाया 18 सेमी व उंची 11 सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे आपल्याला काय दिलेलं काय आहे बघा, पहिला प्रश्न सोडवतोय या ठिकाणी. तर समांतरभुज चौकोन आहे, पाया आपल्याला किती दिलेला आहे तर 18 सेमी दिलेला आहे त्यांनी, बरोबर आहे. आणि उंची आपल्याला काय दिलेली आहे तर 11 सेमी इतकी उंची दिलेली आहे. आणि आपल्याला चौकोनाचे क्षेत्रफळ या ठिकाणी काढायचे आहे. आता चौकोन कसला आहे आपला, तर समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काय असतं तर पाया गुणिले उंची असतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाया किती दिलेला आहे बघा, तर 18 दिलेला आहे, त्यामुळे इथं 18 लिहिले. उंची किती दिलेली आहे तर 11 लिहिलेली आहे, बरोबर आहे, म्हणजे 11 दिलेली आहे. आता बघा या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला, 11 8 88, 8 आले, 11 एके 11, 11 आणि 8 म्हणजेच किती आले 119 आले, म्हणजे 198 चौ सेमी. म्हणजे क्षेत्रफळ लिहिताना आपण काय लिहितो तर चौ सेमी हे एकक लिहितो. जर तुम्हाला इथं सेमी दिला असेल तर इथं आपण चौ सेमी लिहिणार आहे, मीटर दिला असेल तर चौ मीटर म्हणजे चौरस मीटर असं ते एकक असतं. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे. इथं चौकोनाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे बघा, तर 29.6 चौ सेमी इतकं काय दिलेलं आहे आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे व पाया 8 सेमी आहे, म्हणजे पाया आपल्याला 8 सेमी इतका दिलेला आहे. आणि पुढे काय विचारलेलं आहे तर त्या चौकोनाची उंची काढा, म्हणजेच आपल्याला या चौकोनाची उंची काढायची आहे. आता सूत्र तर तेच राहणार आहे, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले सूत्र प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे, त्यामुळे सूत्र लिहित जा. ठीक आहे, आता इथे बघा समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे तर 29.6 इतकं दिलेलं आहे, बरोबर आहे, बरोबर. पाया किती दिलेला आहे आपल्याला 8 दिलेला आहे आणि उंची या ठिकाणी आपल्याला काय करायची आहे काढायची आहे. ठीक आहे, आता बघा ज्या वेळेला एखादी संख्या एखाद्या आता उंचीला 8 हे काय आहे तर गुणाकारात आहे, बरोबर आहे. तेच जर बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेलं तर ते काय होणार आहे, भागाकार होणार आहे. म्हणून उंची बरोबर आपण काय लिहू शकतो बघा, तर 29.6 भागिले 8. आता परत एकदा या ठिकाणी आडवा भागाकार आलेला आहे. आणि जर तुम्हाला आडवा भागाकार किंवा दशांश अपूर्णांकातले भागाकार जमत नसतील तर त्याची व्हिडिओ किंवा त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अपूर्णांकांचा भागाकार, गुणाकार, बेरीज वजाबाकी आणि गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं बघा 8 एके 8, 8 त्रिक 24, 5 राहिले, 8 7 किती होतात तर 56 होतात आणि एक दशांश आहे म्हणल्यावर इथं पाठीमागून एक दशांश चिन्ह आलेलं आहे, कारण खाली कुठलंच दशांश चिन्ह नाही. म्हणून उंची आपली काय असणार आहे तर उंची बरोबर 3.7 सेमी ही आपली काय असणार आहे या ठिकाणी उंची असणार आहे. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय दिलेलं आहे बघा, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 83.2 चौसेमी आहे. चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, समांतरभुज चौकोन किती दिलेलं आहे 83.2 चौसेमी इतकं दिलेलं आहे. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्याची उंची 6.4 सेमी असेल. उंची किती दिलेली आहे, मगाशी पाया दिला होता, आता आपल्याला उंची दिलेली आहे 6.4 सेमी इतकी उंची दिलेली आहे. आणि पुढे त्याला आधी विचारलेलं आहे त्याचा पाया किती लांबीचा असेल असं विचारलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे तर पाया काढायचा आहे. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं तर पाया गुणिले उंची असते, बरोबर आहे. आता क्षेत्रफळ दिलेलं आहे, किती दिलेलं आहे बघा तर 83.2 दिलेला आहे. पाया दिलेला आहे का नाही तो आपल्याला काढायचा आहे. आणि उंची किती दिलेली आहे तर 6.4 इतकी दिलेली आहे. ठीक आहे, आता एक काम करू शकतो, हा जो गुणाकारात 6.4 आहे तो इकडे आल्यानंतर काय जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणून या ठिकाणी लिहिताना आपण काय करू, पाया बरोबर, आता हे किती होते 83.2 आणि भागाकारात किती होते तर 6.4. आता जर तुम्हाला दशांश अपूर्णांक असतील आणि तुम्हाला जर भागाकार जमत नसेल तर ते दशांश चिन्ह तुम्ही काढून टाकू शकता आणि त्याच्यानंतर भागाकार करू शकता. तर कसं करणार, तर इथं बघा पाठीमागून अंक मोजले तर इथं पण एकच अंक आहे, इथं पण एकच अंक आहे दशांश चिन्हानंतरचा. त्याच्यामुळे इथं काय केलं आपण गुणिले 10 गुणिले 10 केले तर अंशात 10 गुणले म्हणून छेदात पण 10 गुणलेलं आहे. त्यामुळे इथं काय झालं, ज्या वेळेला एक अंक असेल पाठीमागून दशांश चिन्हाचा त्यावेळेला ज्यावेळेला 10 गुणतो त्यावेळेला तो दशांश अंक जो असतो तो निघून जातो, म्हणजे दशांश चिन्ह निघून जातं. म्हणजेच राहतं काय बघा तर 832 भागिले 64. ठीक आहे, आता या दोन्ही संख्यांना बघा 8 नी भाग जातो, बरोबर आहे. म्हणजेच बघा 8 8 64. ठीक आहे, 8 1 8, इथं 0 आले आणि 8 चौक 32. आता परत एकदा ह्या 8 नी भाग घालवा, इथं परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे. इथं बघा 8 1 8, 9 10, म्हणजे इथं 2 राहिले आणि 8 त्रिक 24 झाले. म्हणजेच पाया बरोबर किती असणार आहे आपला, पाया बरोबर 13 सेमी. हे आपलं काय असणार याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला सरावसंच 15.1 या ठिकाणी संपलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि त्याच पद्धतीनं आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.